भुताटकी आरसा. गावाचं नाव होतं भोरवाडी. गाव खूप शांत, डोंगरांनी वेढलेलं. पण गावाबाहेर जुन्या वाड्यात एक खोली होती ज्यात एक प्रचंड आरसा ठेवलेला होता. म्हणे तो आरसा साधा नाही. त्या आरशात बघितलं की माणसाला त्याचं प्रतिबिंब दिसत नाही, तर त्याच्या मागे कोणीतरी दुसरं उभं दिसतं. गावकरी त्या वाड्याजवळ जायला घाबरायचे, कारण गेली पन्नास वर्षे तिथे गेलेला कोणताही माणूस परत आला नव्हता. आरशाची सुरुवात. ब्रिटिश काळातल्या एका सावकाराने तो आरसा परदेशातून आणला होता. म्हणे त्या आरशात आत्म्यांना कैद करण्याची ताकद होती. सावकाराला पैशाची लालसा होती, म्हणून तो माणसांच्या आत्मा पकडून श्रीमंत व्हायचा प्रयत्न करीत होता. पण लोभानं त्यालाच गिळलं. एका रात्री त्याचं प्रेत सापडलं, चेहरा चिरडलेला, डोळे भयानक उघडलेले आणि खोलीत फक्त तो आरसा रक्ताने भरलेला. त्या दिवसानंतर सावकाराचा वाडा बंद झाला. नायक प्रवेश. अनेक वर्षांनी राहुल नावाचा मुलगा गावात आला. तो शहरातून शिक्षण घेऊन परतला होता. त्याला जुन्या गोष्टींवर विश्वास नव्हता. तो विज्ञानाचा विद्यार्थी होता. भूत वगैरे काही नसतं असं तो सगळ्यांना सांगायचा. एकदा मित्रांसोबत गप्पा मारताना त्याने ठरवलं, आज रात्री मी त्या वाड्यात जाईन आणि तो आरसा बघून येईन. जर काही झालं नाही तर सगळ्यांनी भूतकथा मानायच्या बंद केल्या पाहिजेत. सगळे घाबरले, पण राहुल हट्टी होता. पहिली रात्र. रात्री बारा वाजता पूर्ण चंद्रप्रकाशात राहुल वाड्यात शिरला. दार उघडताच चर्रर्र असा आवाज झाला. आत ओलसर वास, कोळी जाळे आणि शांतता एवढी की हृदयाची धडधड ऐकू यावी. तो थेट त्या खोलीत गेला. खोलीतला प्रचंड आरसा धुळभरला होता. राहुलने हात फिरवून धूळ पुसली आणि पाहिलं, त्याचं प्रतिबिंब दिसत नव्हतं. त्याच्या मागे एक काळसर आकृती उभी होती. तो चकित झाला. मागे वळून पाहिलं तर तिथे कोणी नव्हतं. पुन्हा आरशात पाहिलं, आकृती हसत होती. दुसरी घटना. राहुल घाबरून बाहेर पळाला, पण वाड्याचं दार बंद झालं होतं. बाहेरून कुणी लॉक केल्यासारखं. अचानक खोलीत कुजबूज ऐकू आली, तुला बाहेर पडायचं आहे का? मग मला तुझी आत्मा दे. राहुल थथला. त्याने आरशावर हात ठेवला. तेवढ्यात त्याचा हात आरशात ओढला गेला. त्याला वाटलं तो बुडतोय कुठल्या तरी काळोख्या पोकळीत. त्याने जोरात ओरड केलं, पण आवाज बाहेर गेला नाही. गावकरी म्हणतात, त्या रात्री वाड्यातून कुणीतरी किंचाळलं होतं. आरशाची दुनिया. आरशाच्या आत एक वेगळी दुनिया होती. काळोख, कुजलेले झाडं आणि सर्वत्र भटकणारे आत्मे. त्यात सगळे त्या सावकाराच्या शिकार होते. त्यांच्या चेहऱ्यावर वेदना, डोळ्यात शून्यता. त्यांनी राहुलकडे बोट दाखवलं, आम्हाला सोडव, नाहीतर तू ही इथे कायम राहशील.
शेवटचा खेळ. राहुलने धैर्य एकवटलं. आरशाच्या समोरच्या जमिनीवर तो स्वतःचं रक्त ओतून त्रिकोण आकृती काढतो. त्याला विज्ञानात प्राचीन चिन्हांबद्दल माहिती होती. अचानक वादळ उठलं. आत्मे किंचाळले. सावकाराचा आत्मा प्रकट झाला, विकृत चेहरा, डोळ्यात रक्त. तो म्हणाला, कोणीच माझ्या आरशातून सुटत नाही. राहुल शेवटच्या ताकदीने आरसा फोडला. क्लायमॅक्स. आरसा फुटताच भयंकर स्फोट झाला. आत्म्यांचे ओरड, वाऱ्याचा तडाखा आणि काळोखात राहुल बेशुद्ध पडला. सकाळी गावकरी वाड्यात आले तर खोलीतला आरसा नाहीसा झाला होता. फक्त फुटलेले काचेचे तुकडे आणि मध्ये राहुल बेशुद्ध पडलेला. त्याला वाचवलं गेलं, पण तो त्या दिवसानंतर कधीच बोलला नाही. फक्त कधी कधी त्याच्या डोळ्यात दिसायचं आरशाच्या आतलं अंधारलेलं जग. आणि अजूनही म्हणतात, जेव्हा पूर्ण चंद्र असतो तेव्हा त्या फुटलेल्या काचेच्या तुकड्यात कुणी पाहिलं तर त्यांना त्यांचं प्रतिबिंब दिसत नाही. त्याऐवजी मागे कोणीतरी उभं असतं. गावात परतलेला राहुल. आरसा फुटल्यानंतर सकाळी गावकऱ्यांनी राहुलला वाड्यातून बाहेर काढलं. तो जिवंत होता, पण काहीतरी बदललं होतं. त्याचे डोळे खोल गेलेले, आवाज नाहीसा झाला होता. डॉक्टरांना दाखवलं, पण कोणताही आजार सापडला नाही. राहुल फक्त बसून रिकाम्या डोळ्यांनी समोर बघत असे. कधी कधी आरशाचा तुकडा दिसला की तो थरथर कापायला लागायचा. गावकऱ्यांनी ठरवलं, वाडा पूर्णपणे बंद करायचा. पण गुपित तिथेच थांबणार नव्हतं. रात्रीची छाया. गावातल्या लोकांना विचित्र गोष्टी दिसायला लागल्या. कुणी विहिरीकडे पाणी भरायला गेलं तर पाण्यात स्वतःचं प्रतिबिंब न दिसता दुसरं चेहरं दिसायचं. कुणी दिवसा सावलीतून चाललं तरी मागे एक सावली जास्त दिसायची. लहान मुलं रात्री स्वप्नात किंचाळत उठायची, म्हणायची, आरशातून हात बाहेर येतोय. गावकरी घाबरले. त्यांनी पुजाऱ्याला बोलावलं. पुजाऱ्याचं रहस्य. पुजारी वाड्यात गेला. तिथे जमिनीवर पडलेले काचेचे तुकडे बघून तो म्हणाला, आरसा फोडला आहे, पण त्याची शापशक्ती अजून जिवंत आहे. कारण आरशात कैद असलेले आत्मे अजून मुक्त झाले नाहीत. तो पुढे म्हणाला, राहुल जिवंत आहे, पण त्याची आत्मा अर्धी आरशाच्या जगात अडकलेली आहे. म्हणून तो बोलत नाही. जर ती आत्मा परत आणली नाही तर हळूहळू तो स्वतः भूतासारखा होईल. गावकऱ्यांना धडकी भरली. दुसरी रात्र, अर्धवट उघडलेलं दार. त्याच रात्री राहुलच्या घरात विचित्र घटना घडल्या. त्याच्या खोलीतल्या आरशातून धूर निघू लागला. आई बाबा घाबरले. त्यांनी दार तोडलं तर खोली रिकामी होती. राहुल गायब झाला होता. फक्त आरशावर लालसर अक्षरं उमटली होती, तो आता आमच्याकडे आहे. आत्म्यांचं आवाहन. गावातल्या ज्येष्ठ लोकांनी सांगितलं, फक्त तोच माणूस जो स्वतःच्या जीवाची पर्वा करणार नाही, तोच त्या आरशाच्या जगात शिरून राहुलची आत्मा परत आणू शकतो.
ते ऐकून राहुलचा लहान भाऊ अभिजित पुढे आला. मी माझ्या भावाला वाचवेन. आरशाचा मार्ग. पुजाऱ्याने गावकऱ्यांसोबत मंत्रोच्चार सुरू केला. अभिजितला आरशासमोर उभं केलं. मंत्र संपताच आरशाचा तुकडा लालसर झाला आणि त्यातून दारासारखी पोकळी उघडली. अभिजित आत शिरला. आरशाच्या जगात. अभिजितने आत पाऊल टाकलं, ते जग काळोखात गढलेलं होतं. वारा वेड्यासारखा हुंदडत होता. झाडं वाकडी तिकडी, आकाशात चंद्र नव्हता आणि सर्वत्र भटकणारे आत्मे. ते आत्मे त्याच्या भोवती जमा झाले. एकाच आवाजात ओरडले, सोडव आम्हाला, सोडव, नाहीतर तू ही इथे कायम राहशील. अभिजित घाबरला, पण तो पुढे चालत राहिला. लांबवर त्याला एक काळा महाल दिसला. महालाच्या दारात उभा होता तोच सावकार. सावकाराचा इशारा. सावकार हसत म्हणाला, तुझा भाऊ इथे आहे, पण त्याला परत न्यायचं असेल तर तुला माझ्याशी करार करावा लागेल. तुझी आत्मा मला दे आणि मी तुझ्या भावाला सोडतो. अभिजित गोंधळला, पण त्याला माहीत होतं जर त्याने करार केला तर राहुल वाचेल, पण तो स्वतः कायमचा या आरशात अडकून राहील. अभिजितचा निर्णय. सावकार म्हणाला, तुझा भाऊ हवा असेल तर तुझी आत्मा दे. अभिजित काही क्षण शांत उभा राहिला. त्याच्या डोळ्यात भीती नव्हती, तर जिद्द होती. तो ओरडला, मी तुझ्याशी करार करणार नाही, पण माझ्या भावाला वाचवून घेईन. आत्म्यांचा बंड. अचानक सावकार रागाने गरजला. त्याच्या मागे कैद झालेले आत्मे किंचाळू लागले. ते अभिजितभोवती फिरू लागले, भयंकर चेहरे दाखवू लागले. पण त्या आत्म्यांच्या डोळ्यात काहीतरी विनंती होती, आम्हाला मुक्त कर. अभिजितला आठवलं, पुजाऱ्याने सांगितलं होतं की आरशाचा शाप फक्त आत्म्यांना मुक्त केल्यावरच संपतो. त्याने खिशातून गावचा ताबीज काढला, जो पुजाऱ्याने त्याला दिला होता. तो ताबीज जमिनीवर ठेवून मंत्र बोलला, ओम नमो, मुक्ती द्या. सावकाराचा प्रतिकार. ताबीज चमकू लागलं. प्रकाशाने आत्मे हळूहळू जखडातून सुटू लागले. सावकार किंचाळला, नाही, ते माझे आहेत. त्याने हात उचलला आणि काळोख्या वाऱ्याचा भयानक झोत आला. अभिजित जमिनीवर फेकला गेला, पण त्याने पुन्हा प्रयत्न केला. त्याचा आवाज घुमला, तुम्ही माझ्या सोबत आहात का? आत्मे एकत्र झाले. त्यांनी सावकारावर हल्ला केला. शेवटची लढाई. सावकाराने आरशाच्या जगातील काळ्या शक्ती सोडल्या. विजा कडकडल्या, आकाश काळं झालं आणि त्या लढाईत अभिजित मध्यभागी उभा राहिला. त्याने पाहिलं, महालाच्या आत राहुल एका लोखंडी साखळदंडात बांधलेला होता. अभिजित धावत गेला. साखळदंड तोडताना त्याच्या हातावर जखमा झाल्या, रक्त वाहू लागलं. ते रक्त साखळदंडावर पडताच साखळ्या वितळू लागल्या. राहुल मुक्त झाला. सावकाराचा अंत. आत्म्यांनी एकत्र होऊन सावकाराला पकडलं. तो ओरडला, मी परत येईन, हे संपलं नाही.
क्षणात त्याचा चेहरा राखेत बदलला आणि तो अंधारात गडप झाला. आत्म्यांनी अभिजितकडे पाहिलं आणि हसत म्हणाले, आम्हाला मुक्त केलंस. आम्ही तुझं ऋण मानतो. आणि ते प्रकाशात विरून गेले. परतावा. आरशाचं जग कोसळू लागलं. अभिजितने राहुलचा हात धरला आणि आरशाच्या दारातून बाहेर उडी मारली. दोघे गावात परत आले. गावकरी आनंदाने रडले, दोघेही वाचले होते. पण आरशाचे तुकडे मात्र अजूनही जमिनीवर चमकत होते. भयानक ट्विस्ट. काही दिवसांनी राहुल पुन्हा हसत बोलायला लागला. गावात सगळं शांत झालं. पण एका रात्री अभिजित झोपेतून उठला. त्याला वाटलं कुणीतरी आरशात बघतंय. त्याने काचेच्या एका तुकड्यात पाहिलं, त्याचं प्रतिबिंब दिसत होतं. पण त्याच्या मागे सावकार उभा होता. आरसा फुटला होता, पण त्याची शापशक्ती अजूनही जिवंत होती. गावकऱ्यांना कधीच कळलं नाही, सावकार खरंच संपला की तो अजून त्या तुकड्यांत जिवंत आहे. कारण आजही जर कुणी त्या तुकड्यांत पाहिलं, तर त्यांना स्वतःचं प्रतिबिंब न दिसता पाठीमागे एक सावली उभी दिसते. गावातील शांतता की फसवणूक? सावकाराचा अंत झाल्यावर गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. राहुल बरा झाला, अभिजितला नायक मानलं गेलं. गावात उत्सव साजरा झाला. सगळं संपल्यासारखं वाटलं. पण खरी भीती फक्त आता सुरू झाली होती. रक्ताचे डाग. एक दिवस गावातील एक शेतकरी विहिरीत पाणी भरायला गेला. पाण्यात त्याला स्वतःचं प्रतिबिंब दिसलं नाही. त्याऐवजी एक रक्ताने माखलेला चेहरा हसताना दिसला. शेतकरी किंचाळत पळून आला. लवकरच इतरही लोकांना विचित्र घटना दिसायला लागल्या. अंगणात ठेवलेल्या पाण्याच्या घागरीत मृत माणसांचे चेहरे दिसू लागले. आरशाचे तुकडे अजूनही वाड्यात चमकत होते आणि ते जवळ गेले की लोकांना कुजबूज ऐकू यायची. पुन्हा विधी. पुजाऱ्याने गावकऱ्यांना सांगितलं, आरशाचे तुकडे नष्ट करावे लागतील, नाहीतर शाप वाढत जाईल. गावकरी एकत्र जमले. रात्रीच्या वेळी तुकडे गोळा करून त्यांना नदीत टाकायचं ठरलं. पण जेव्हा ते तुकडे उचलले गेले, तेव्हा प्रत्येक तुकड्यात वेगळा चेहरा दिसत होता. जणू सावकाराने अनेक आत्मे अजूनही पकडून ठेवले होते. तुकड्यांचा शाप. तुकडे नदीत फेकले गेले. गावकऱ्यांना वाटलं आता संकट टळलं. पण दुसऱ्याच दिवशी नदी लालसर झाली, जणू रक्त वाहत होतं. माशांचे मृतदेह पाण्यावर तरंगू लागले. गावातील वडीलधारी माणूस म्हणाला, आरशाचा शाप नदीत पसरला आहे. आता हा शाप फक्त गावात नाही, तर पाण्यातून दूरवर जाईल. सावकाराची परतफेड. त्या रात्री अभिजितला पुन्हा स्वप्न पडलं. स्वप्नात सावकार हसत म्हणाला, तू माझा नाश केलास असं वाटतं? नाही, आता मी प्रत्येक थेंब पाण्यात आहे आणि प्रत्येक प्रतिबिंबात मी दिसणार आहे. अभिजित झटकन जागा झाला. त्याच्या खिडकीतल्या काचेच्या तुकड्यात त्याचा स्वतःचा चेहरा नव्हता. त्याऐवजी सावकाराचे डोळे त्याच्याकडे एकटक बघत होते.
शापाचा प्रसार. हळूहळू शाप गावाबाहेर पसरू लागला. शेजारच्या गावातल्या लोकांनी सांगितलं, नदीत पाणी भरताना त्यांच्या घागरीतही भूतांचे चेहरे दिसतात. एखादं मूल पाण्यात पाहताच बेशुद्ध पडत होतं. आणि कुणी धाडस करून रात्री विहिरीत पाहिलं तर त्यांना आरशातलं जग दिसायचं, अंधार, झाडं आणि ओरडणारे आत्मे. शेवटचा इशारा. पुजारी म्हणाला, हा शाप आता एका गावापुरता नाही राहिला. तो नदीसोबत वाहतो आहे आणि जिथे जिथे पाणी जाईल तिथे तिथे सावकाराची सावली पोहोचेल. गावकरी थथरले, कारण भुताटकी आरसा फुटला असला तरी त्याचे तुकडे अमर झाले होते. आणि त्या तुकड्यांतून सावकार आता संपूर्ण जगात पसरत होता. शाप पसरतो. आरशाचे तुकडे नदीत गेल्यानंतर शाप फक्त गावापुरता मर्यादित राहिला नाही. नदी पाणी समुद्रात मिसळलं आणि तिथे बोटींच्या मनुष्यात अजीब घटना घडू लागल्या. समुद्रकिनाऱ्यावरल्या लोकांनी सांगितलं, पाण्यात पाहिलं तर त्यांचं प्रतिबिंब दिसत नाही, पण मागे कोणीतरी उभा असतो. काही लोक रात्री झोपताना ओरडत उठतात, म्हणतात, ती काळी छाया पुन्हा आली आहे. शाप आता जगभर पसरला होता. न्यूयॉर्क. न्यूयॉर्कमध्ये एका आर्किटेक्टने जुन्या काचेचा आरसा विकत घेतला. पहिल्या रात्रीच त्याने पाहिलं, आरशात त्याचं प्रतिबिंब नव्हतं, मागे एका काळ्या आकृतीची छाया होती. तो ओरडला, पण आवाज कुणालाच ऐकू आला नाही. दुसऱ्या दिवशी त्याच्या ऑफिसमध्ये लोक बेशुद्ध पडले. सगळ्या आरशाच्या खोलीत कुजबूज ऐकू येत होती. पॅरिस. पॅरिसमध्ये एका संग्रहालयाने आरशाचे तुकडे दाखवले. रात्री सुरक्षारक्षक काम करत असताना आरशामध्ये प्रकाश न दिसता छाया हलायला लागली. त्याने पाहिलं, एका भयानक चेहऱ्याचे डोळे त्याच्याकडे एकटक बघत होते. सुरक्षारक्षक जाऊन शोधत असताना तो स्वतः गायब झाला. शापाची वाढती ताकद. सावकाराची छाया जगभर पसरल्यामुळे शहरांमध्ये अचानक वीज पडते, वाऱ्याचा तडाखा, अंधार आणि ओरडणारे आवाज ऐकू येतात. लोक आपल्या प्रतिबिंबांना टाळतात, कारण त्यांना स्वतः दिसत नाही आणि मागे कोणीतरी उभं राहिलं असतं. आरशाचे तुकडे कुठेही गेले तरी त्या ठिकाणी एक छाया अडकते, जणू सावकार पुन्हा पुनर्जन्माला आला आहे. अंतिम संदेश. अभिजित आणि राहुल अजूनही गावात आहेत, पण आता ते जाणतात, आरसा फक्त एक आरसा नाही, तो एक जगभर पसरलेला शाप आहे. कोणीही त्याच्या तुकड्यांकडे पाहिलं तर सावकाराची छाया पुन्हा त्या व्यक्तीत अडकते. आणि हे लक्षात ठेवा, जर रात्री कुणी झोपेत आपल्या आरशात पाहिलं तर मागे उभी असलेली सावली दिसेल.